नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपल्याला गिलकी म्हणजेच घोसावळी याची छान टेस्टी भाजी बनवायची बरं का. तर गिलकीचे थोडेफार असे सालं काढून घ्या आणि अशा पद्धतीने 4 फोडी म्हणजे 4 चिरा मारून घ्या. तर सालं ह्यासाठी का थोडे ते कडकच असतं आणि ही गिलके भाजी प्रोसेस अगदी थोडीच आहे, त्यामुळे अगदी 2 मिनिटाचा व्हिडिओ आहे, नक्की तुम्ही पूर्ण बघा. तर एका पॅनमध्ये मी एक कांदा अशा पद्धतीने चिरून परतवायला टाकला आहे. त्यातच आलं, लसूण आणि धने. इथे आपल्याला तेलाचा वापर नाही केला तरीही चालेल, असंच कोरडं भाजून घ्या, त्याने टेस्टमध्ये फरक पडतो. तर ते व्यवस्थित भाजून बाजूला ठेवा. बाजूला ठेवा म्हणजे तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून ठेवलं तरी चालेल, बिना पाणी घालता. तर इथे आपल्याला थोडा कच्च्या मसाल्याचा वापर करायचा आहे. 2-3 दालचिनीचे तुकडे घ्या, 2 तेजपान घ्या आणि जावित्री घ्या बरं का. खूप छान अशी टेस्टी भाजी लागते, नक्की एकदा बनवा. तर मी काय केलं आहे, एका ताटामध्ये थोडा दाण्याचा कूट घेतला आहे, थोडासा अर्ध्याला सगळा आणि त्यामध्ये तो मसाला काढून घेतलेला आहे. चला तर इथे आता जिरे, मोहरी, हिंगाची फोडणी द्या. हिंग अवश्य टाका हो, जेणेकरून गिलके हिरवेगार तसले तसे दिसतील आणि भाजीलाही टेस्ट येईल. त्यामध्ये ते 2 पानं टाका आणि ते कच्चे मसाले टाकून द्या, फक्त जावित्री आणि दालचिनीचे तुकडे. तर त्यामध्येच त्याच तेलामध्ये आता आपल्याला ते गिलके व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे, जेणेकरून ते व्यवस्थित लवकर शिजले जातील. त्याचे कातडे थोडे जाड असतात की नाही. नंतर तुमच्या आवडीनुसार लाल तिखट, हळद, थोडीशी धणा पावडरही टाका लागलं असतं, पण धणे आपण अगोदर वापरलेलेच होते. आता ते तेलामध्ये व्यवस्थित परतवायचं झाल्यावर आपण जो दळलेला मसाला आणि दाण्याचा कूट आहे ना, तो पण त्यामध्ये मिक्स करा आणि पूर्ण गिलक्याला लागला पाहिजे अशा पद्धतीने व्यवस्थित परतवून घ्या बरं का. 1 ते 1.5 मिनिट, तेही कमी गॅसवर. बघा कलर किती छान दिसतोय आणि आत्ताच खूप छान असा सुगंध सुटलेला आहे भाजीचा. तर नक्की एकदा अशा पद्धतीने भाजी बनवा. आता तुम्हाला किती पाणी टाकायचं आहे, अगदी खूपचही पाणी टाकू नका, अंगापुरतंच रसरशीत असू द्या. आता पाणी टाकून चवीपुरतं मीठ टाकून एक 5 ते 7 मिनिटात त्याचं छान अशी भाजी शिजली जाते, कारण आपण त्याचे सालं थोडेफार काढलेले आहे. इथे मी वाळलेली कोथिंबीर वापरते, तुमच्याकडे ताजी असेल तर ती वापरली तर अतिउत्तम. तर मस्तपैकी आता वास तर खूपच छान सुटलेला आहे. बाजरीची भाकरी एकीकडे बनवणार आहे मी आणि केव्हा खाईल असे झालेलं आहे. कच्च्या मसाल्याचा फ्लेवर ह्यामध्ये खूप छान उतरतो. तेव्हा मैत्रिणींनो, तुम्ही जर नवीन असाल माझ्या रेसिपी बघणाऱ्या तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा हं. आठवणी इंस्टाग्राम, फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करा. आणि तुम्हाला माहिती आहे का, रोज डेली 1 ते 1.5 मिनिटाचाच व्हिडिओ असतो, तो टाकत असतो, तो बघत जा आणि फॉलो करा, सबस्क्राईब.